म्हणजे अनावरण होत आणि तिथे पवार साहेब होते आणि त्याने मला बोलवलं होत आता अशा वेळेला जे आहे जे फुले शाहू आंबेडकरांवरती चर्चा नायगावला काय किंवा चाखणला काय फडणवीस मुख्यमंत्र्यांबरोबर काय किंवा साहेबांबरोबर काय बाकी राजकारण नाही त्याच्यावर

की मला मंत्री व्हायचं आहे म्हणून कुणाचा तरी बळी घ्यावा किंवा कोणाचा तरी राजीनामा घ्यावा आणि मला मंत्री करावं असं माझ्या मनात स्वप्नातही येणं शक्य नाही हा पहिला भाग दुसरा भाग आपण जे सारखा मी आता ऐकतो आहे मीडियातून विशेषतः की धनंजय मुंडेचा राजीनामा घ्या धनंजय मुंडेचा राजीनामा त्यांनी दिलाच पाहिजे मला याच्यावर सांगायचं आहे की फडणवीसांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की मी पूर्ण चौकशी करणार आणि चौकशी केल्यानंतर त्याच्यामध्ये जर कोणी काही दोषी जर सापडले आणि जे जे कोणी दोषी सापडतील लहान मोठे ते आका काय काका काय कोण जे काय असतील ते त्या सगळ्यांवर कारवाई करू परंतु त्या अगोदर आपण मुंडेंचा राजीनामा का मागतो आहोत चौकशीत काही बाहेर आलंय का तसं बरं तुमच्याकडे जर काही माहिती असेल तशी तर तुम्ही द्या पोलिसांकडे द्या ते चौकशी करतील परंतु असं जर जोपर्यंत कन्फर्म होत नाही की त्यांचा हात त्याच्यामध्ये कुठेही आहे तोपर्यंत का राजीनामा त्यांनी द्यावा किंवा मागावा तरी आपण मला हे काही बरोबर योग्य वाटत नाही एवढी काय साफसाफ म्हणून भुई थोपटणं हे काही बरोबर नाही कारण या अशा एका प्रकरणातून मी सुद्धा स्वतः गेलेलो आहे दोन हजार तीन मध्ये ते तेलगी प्रकरणामध्ये तेलगीला मोका लावला मी पकडलं ला मी सगळं काही केलं मी आणि माझ्यावर आरोप व्हायला लागल्याबरोबर बरोबर माझा राजीनामा घेण्यात आला त्यावेळेला मी उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री स्वतः होतो आणि मग तिथली परिस्थिती आणखी फार विचित्र विचित्र टर्न त्याला मिळत होते तिथे राज्य त्यावेळेला आमचं येतो राज्य सरकारमध्ये आमचं राष्ट्रवादी आणि काँग्रेस सरकार होतं परंतु एकूण परिस्थिती पाहता शेवटी मीच गेलो तिथे सुप्रीम कोर्टामध्ये प्रयत्न केले आणि सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून ती केस जी आहे तिथून आयला नेली आणि आय त्यावेळेला वाजपेयी साहेबांचं बी जे पी सरकार होतं आणि सीबीआयने पूर्ण आमची चौकशी केली पूर्ण सगळ्या फायली तपासल्या प्रश्न विचारले आणि त्याच्यानंतर आम्ही सांगितलं की तुमचं तर याच्यामध्ये काहीही दोष नाही तुम्ही केलेली कारवाई अगदी योग्य आहे आणि माझं नाव सुद्धा चार्जशीटमध्ये कुठे आलं नाही परंतु उपमुख्यमंत्रीपद गेलं होम मिनिस्टर पद गेलं ला, एक डाग लागला कारण नसताना मनस्ताप झाला घरच्यांना आम्हाला सगळ्यांना आणि अर्थात परत मग जे पवारसाहेबांनी आम्हाला दोन हजार चारमध्ये मध्ये निवडून आलो आम्ही त्या एवल्यातून आणि मला मंत्री केलं परंतु म्हणून मला त्या ते भोगलेलं आहे कारण नसताना हे प्रूव्ह झालेलं नसतानाच एकदम राजीनामा घेऊन असं आहे की सगळे जे नेते किंवा मंत्री होतात ते लहानपणापासून काहीतरी काम करत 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 वाढत पुढे मंत्रिपद काही ताबडतोब मिळत नाही आणि अशा वेळेस एकदम तिथून त्यांना अशा रीतीने राजीनामा मागणं हे काही मला काय योग्य वाटत नाही हां चौकशीमध्ये काय सापडले तर ते मुख्यमंत्री त्यांनाच बोलून सांगतील की बाबा तुम्ही काय करायचं ते करा भाग तो भाग वेगळा राहील त्यांचा हातच कुठे आहे हातच कुठे आहे त्यांचा अजून काय सिद्ध झालं आता पण तुमच्याकडे जी काही माहिती असेल ती त्यांना द्या ना ती द्या ना ते आणि माझ्याकडे तर मीच मोका लावला होता मीच सगळं काही खोदून काढलं होतं प्रेस खोदून काढली होती बोरा बाजारमधली तरी सुद्धा राजीनामा द्यावा लागला तर राजकारणामध्ये अशा सगळ्या गोष्टी होतात परंतु ते मला असं वाटतं की कोणावर अन्याय होता का मानस त्यांनी जर काय दोष असेल तर त्या दोषीला शिक्षा झाली पाहिजे कारण तो जो खून झालेला आहे तो अतिशय भयंकर कारण ते आमदार धस ज्या पद्धतीनं हाऊसमध्ये सांगत होते किंवा बाहेर सुद्धा बोलतात किंवा आम्ही जे काय ऐकतो ते पाहिल्यानंतर जे ऐकल्यानंतर अंगावर शहारे येतात ते खून होतात माणसांचे पण अशा निर्घृण पद्धतीनं असा खून होणं म्हणजे कल्पनाच आपण करू शकत नाही आणि जे कोण दोषी असतील त्यांना फाशी द्या ना तुम्ही ज्यांनी हे केलं त्या कोण त्याला नाही म्हणत फाशीच द्या त्यांना परंतु कारण नसताना कुणावर तरी अन्याय होता कामा एवढं सुद्धा मला वाटतं उपस्थित असेल असेल मोर्चे आणि परत एकदा जातीची भाषा करतायत आहेत भाषा करतायत या संदर्भात हे बघा हे जे आहे जरांगे हे जे पद्धतीनं बोलतायत काय हे काही बरोबर नाही हे लोकशाही आहे हे काय ठोकशाही नाही त्यामुळे मी सांगितल्याप्रमाणे जर दोष असेल तर आपोआपच त्यांच्यावर कारवाई होईल तुम्ही कायदा हातात घेण्याची काही आवश्यकता नाही आहे आणि जरांगेच्या बाबतीत म्हणाल तर ते स्वतः काय मुंडे साहेब चार पाच वेळा त्यांचं उपोषण सोडवायला गेलेले होते त्यामुळे ते एकमेकांना ओळखतात ते पाहून घेतील काय ते त्याच्या एवढी काही काळजी करायची गरज नाही हो ना मग त्यांनी सांगितलं त्यांनी वादा दिलेला ना आहे चौकशी करून चौकशीत जर ते दोषी असतील तर तो वादा पूर्ण होईल असं आहे पण मला सगळ्यांनाच विनंती करायचं की थोडस शांतपणे हे प्रकरण आपण घेतलं पाहिजे खून झाला अतिशय वाईट पद्धतीने झाला त्या सगळ्या खुना फाशी सजा पा� झाली पाहिजे हे बरोबर परंतु कायदा सुद्धा म्हणतो की एक सुद्धा बेगुन्हेगार त्याला सजा होता कामा नये एकाला सुद्धा अन्याय होत्या कामा एवढंच मला म्हणायचं आहे आणि म्हणून होत्या चौकशी आता आता तुम्ही सांगितलं कुणीतरी की त्या एस आय टी जी काही नेमली त्याच्यामध्ये एक कोणतरी ऑफिसर आहे तो ऑफिसर त्या त्यांचा तिकडच्या लोकांचा काही दोस्त आहे तर ताबडतोब त्याला फडणवीसांनी जे मुख्यमंत्र्यांनी बाजूला केलं पण असं काय जे असेल ते माहिती पूर्वच जा ना शेवटी मंत्री काय बसलेले काय किंवा वरच्या अधिकारी काय त्यांना सगळ्याच गोष्टी काय ताबडतोब का। माहिती असतात अशातलं जाऊ नवी माहिती द्या सुरुवातीपासून या प्रकरणात चौकशी मुंडेचा उजवास आहे त्यांचा बरदस्त लाभल्याने तो मोठा झालाय एकंदरीतच या प्रकरणात सुरुवातीपासून वाल्मी कराड हे केंद्रस्थानी राहिले वाल्मी राजकीय बरदास्त मिळाल्याशिवाय मोठा झालेला नाही ते बघा ते पोलीस चौकशी करतील ते तू मोठ्या करणामध्ये काय कोणाचा हात आहे आता माझ्याबरोबर अनेक माझे मित्र कार्यकर्ते वगैरे असतात काय अनेक लोक फोटो काढतात काय करतात आणि जवळ असतात कार्यकर्त्या आता एखाद्या कार्यकर्त्याने बाहेर जर काय केलं नवीनच काय तर याचा अर्थ मी त्याला सांगितलं असं नाही होत ना, ना हे तू असं म्हणून काय करणार बरं कार्यकर्ते काय त्याच्या डोक्यात काय चाललं हे आम्हाला काय कळत असतं का आता सुद्धा काय येतात लोक कुठे गेले साहेब फोटो फोटो सेल्फी सेल्फी काढा सेल्फी आता तो सेल्फी काढणारा तो कोण आहे काय आहे तो काय आपल्याला माहित असतो किंवा एक कार्यकर्ते आपलं काम करता येत आपलं काम करतात आपण त्यांना मान सन्मान देतो बाहेर काय धंदे करतो ते आपल्याला काय माहिती असतं मला कोणाची बाजू घ्यायची नाही आहे फक्त चौकशी पूर्ण होऊ दे एवढंच मी म्हणाल तर काय अंजली दमान यांना ज्याने ज्याने धमक्या दिलेल्या आहेत त्यांचे त्या नंबर जे आहेत त्याने पोलिसांना कळवले पाहिजेत आणि पोलिसांनी जे आहेत त्यांच्या आता सर्व लोकांवर ताबडतोब ता कारवाई केली पाहिजे <muchan> आता एकदा <laughs> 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 उत्तर दे रहा था प्रफुल पटेल सुनील तटकरी लगातार प्रफुल पटेल सुनील तटकरी लगातार कह रहे मीडिया के सामने कि भुजबल साहब को मनाने का प्रयास किया जगह एक दो दिन में आपसे मुलाकात करेंगे लेकिन आपसे क्या उनकी मुलाकात हुई सच में वो मनाने का प्रयास करें हमारी कोई मुलाकात नहीं हुई कोई बातचीत नहीं हुई है

तुम्हें जरा ऐसा गप्पा वगैरह मारता ना था कह सामता कैसा विचार करू इसके अलावा अजीत पवार ने कहा है कि मतदाताओं को कहा है कि आपने मुझे वोट देकर मेरे मालिक नहीं बन गए मैं आपका मजदूर नहीं बना इस पर आपका क्या कहना है ठीक है यानी इतना नहीं कहना चाहिए इतना ही मैं कहूँगा क्योंकि लोग जो है ये हमारे मिनिस्टर के मालिक है या नहीं ये बात ही नहीं सारे लोग जो है मतदाता है इस राज्य के मालिक है इस देश के मालिक है बाबा साहेब अम्बेडकर ने सबको इस देश के मालिक बनाया है हमारी क्या बात होती है, आप है के सत्ता में उसपे जो है जवाब दे दिया है सर संजय गायक तो तो जो है जिस तो तरीके तो का उनका भी एक बयान आया है कि पांच हजार दो हजार रूपए में देने वाले वोट जो है इस तरीके की जो टिप्पणी की है उसको आप किस तरीके से देख रहे हैं लगातार इस तरीके विवादित मैं, मैं, मैं फिर से इसके बारे में इतना ही कहूँगा कि जो हमारे उप मुख्यमंत्री और भूतपूर्व मुख्यमंत्री शिंदे साहब हैं उनको चाहिए कि उनको थोड़ा जरा लगाम लगाए क्योंकि मेरे बारे में भी ऐसा है उन्होंने पहले कहा था कि जब ये जरांगे और मेरा जो सब चला था तो मेरे बारे में कहा था कि चाहे छगन भुजबल को जो है कमर में जो है लाठ मारकर जो है मंत्रिमंडल के बाहर निकालो और ढाई महीने पहले मैंने जो इस्तीफा दिया था और मगर मुख्यमंत्री ने कहा था कि इसके बारे में कुछ बोलो मतलब तो मैंने नहीं बोला था मगर जब इसने ये बोला लाठ मारकर उसको निकालो पिक आउट तो मैंने बोला कि भाई कुछ जरूरत नहीं है लाच मारने की मैंने इस्तीफा दे दिया जाओ तो ये जो है जरा ज्यादा बोलते हैं क्या उससे लोगों को दुख होता है नहीं बोलना चाहिए वो तो शिंदे साहब को चुनें चाहिए कि उनको समझाए एक बार में एक एक माना अजुन तरी अर्चन निर्माण के लिए गेली है सगड़ परंतु जोपर्यंत जे आहे न्याय सांगतो आहे की नीट चौकशी करा आणि त्याच्यानंतर अडचण वाटली तुम्हाला खरी तर त्याच्यावर जे काही पावलं उचलायला पाहिजे माणिकराव कोकाट्यानं मला सांगायचं आहे की छगन भुजबळ या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा संस्थापक आहे पवार साहेब आणि आम्ही हो दोघे याचे प्रमुख संस्थापक आहोत खरं म्हणजे काय माझा जो एटीएन बंगला होता विरोधी नेत्याचा तिथेच या झेंडा कुठला असावा नाव काय असावं व त्याची जे निशाणी आमची घड्याळ कशी असावी एवढंच नाही तर घटना अमोक तमोक आम्ही सगळं काय केलेलं आहे आणि मी या प्रांताध्यक्षसुद्धा पाहिला आहे कोकाटे हे तसं पाहिलं तर उपरे आहेत पाच वर्षापूर्वी ते कधीही राष्ट्रवादीत नव्हते पाच वर्षापूर्वी त्याने स माणसं पाठवले की त्यांना यायचं आहे मी पवारसाहेबांना विचारलं पवारसाहेब तयार नव्हते पण मी म्हटलं की जाऊ द्या काय मला काय ते बोलले असतील शिवाय दिल्या असतील मागच्या निवडणुकामध्ये परंतु आपण आता निवडणूक आहेत आणि नंबर वाढवला पाहिजे पवारसाहेबांनी सांगितलं की तुला काय पाहिजे तो घ्या निर्णय आणि आम्ही त्यांना घेतला आम्ही त्यांच्या प्रचाराला सुद्धा गेलो पावसामध्ये आता ते मला काय सांगणार की रा आता मी संस्थापक अध्यक्ष हो, मी सगळा काय तर माझ्या पक्षाने मला माझे लाड केले किती केले काय केले तर माझं पक्षाने मी पाहून घेईन